नमस्कार मित्रांनो, जिल्ह्यात एक खासदार आणि एका अपक्षासह दोन आमदार अशी ताकद असतानाही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये शिंदे गटाला मोठा फटका बसला. रत्नागिरी तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत ठाकरे गटाच्या सर्व उमेदवारांचा पराभव झाल्यानंतर पक्षाच्या तालुका प्रमुखांनी तडकाफडकी आपल्या पदाचा राजीनामा दिला. चंद्रपूर महापालिकेतील सत्ता स्थापन करण्यासाठी काँग्रेसला आमची गरज नव्हती आणि त्यांनी आमच्या पक्षाचा वारंवार अपमान केल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आला. आता पुणे जिल्ह्यात एक खासदार आणि एका अपक्षासह दोन आमदार अशी ताकद असतानाही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये शिंदे गटाला मोठा फटका बसला आहे. महायुतीतील प्रमुख घटक पक्ष असलेल्या भाजपामुळेच अनेक ठिकाणी शिवसेनेला फटका बसल्याची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात रंगली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू साथीदार तथा पुरंदरचे आमदार विजय शिवतारे हे नगर परिषदेच्या निवडणुकांनंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये अपयशी ठरले. मावळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सर्व जागा जिंकल्याने भाजपसह शिंदे गटाला पराभवाचा सामना करावा लागला. भाजपामुळे प्रामुख्याने पुरंदर आणि भोर परिसरात शिंदेच्या पक्षाला मोठा फटका बसल्याचे दिसून आले. शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला. तालुक्यातील सर्वच उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. या पराभवाची तालुका प्रमुख शेखर घोसाळे यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारली आहे. त्यांनी आपल्याकडील सर्व पदांचा तडकाफडकी राजीनामा दिला आहे. त्यामुळे राजकारणात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.